सध्याचं लाईफस्टाईल असं आहे की आता गाढवाचं लग्न Part Two वर आम्ही <laughs> ही News आहे, ही अगदीच ऑफिशियली बाहेर काढायला परमिशन नाही आहे, पण त्यावर आमचं एम आहे.
वाव. अरे
गाढवाचं लग्न Part Two वर आम्ही काम करतोय.
बरं बरं
कधी येईल काय येईल त्याचं काही स्पष्टता मला नाही आहे, परंतु आम्ही त्या प्रोजेक्टवर काम करायच्या प्रयत्नात आहोत.
बरं.
आणि तो प्रोजेक्ट करेपर्यंत मी माझी गावाकडची सगळी जी सामाजिक कामं असतील, माझ्या शाळेशी संबंधित कामं असतील, किंवा नुसतीच माझी शाळा नाही, माझ्या आदिवासी भागात काही शाळा आहेत ज्या प्रचंड डबघाईला आलेल्या आहेत.
अच्छा.
मीही स्वतः शिकत शिकत ह्या सगळ्या गोष्टी माझे वडील बघत होते, पण आता कालांतराने वयोमानाने थोडंसं त्या जबाबदाऱ्या माझ्याकडे आलेल्या असल्या कारणाने ही सगळी कामं मला करायला लागतात.
हां हां. बरं.
त्यामुळे अर्धा वेळ मुंबईत असते मी, अर्ध्यापेक्षा जास्त वेळ म्हणलं तरी मी गावाकडे असते.
हां.
ते गावाकडचं सगळं कामं जोडून त्याची जोडणी करून मग ह्या चित्रपटावर माझा फोकस असेल सगळा.
वा वा.
हे सध्या आहे असं. त्यामुळे काही ना काही सतत चालू असतं आणि सतत प्रवास चालू असतो सतत.
हं.
आता आताही मी चालली आहे, तुम्हाला भेटल्यानंतर मला गावालाच निघायचं आहे.
हो हो
तिकडचं सगळी कामं जोडणी एक पाच सहा महिन्याची करून दिली की मी माझ्या चित्रपटाशी संबंधित कामांवर, त्याच्यानंतर माझा ग्रुप आहे, जे सिटीजन आम्ही सिनेमा बनवला होता, आमचा ग्रुप आहे.
हो हो हो.
आमचा ग्रुपही बऱ्यापैकी वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सवर काम करतोय, छोटे मोठे प्रोजेक्ट आहे, काही कमीपणा नाही.
बरं.
मग काही प्रोजेक्ट असे इन्फॉर्मेटिव्ह असतील, काही छोटे मोठे यूट्यूबसाठी असतील किंवा काय असतील, पण कलाक्षेत्रामध्ये मी पहिल्यापासून कार्यरत होते, आहे, राहणार.
हं. असणार आहे.
परंतु मला नाही माहिती आता हे ब्लेसिंग समजायचं का कर्सिंग समजायचं, काहीतरी चांगलं होत असतं तेव्हा कोणीतरी पाय खेचणारच असतं. माझ्याबद्दल बऱ्याच अशा अफवा पसरवल्या गेल्या की ही हिने चित्रपटसृष्टीच सोडली आहे.
अच्छा.
मधले माझे पाच सहा वर्ष त्यात गेले. मला फार क्लॅरिफिकेशन करत राहावं लागलं प्रत्येकाला की मी नाही सोडली आहे. कोण म्हणलं मी चित्रपटसृष्टी सोडली आहे? मी चित्रपट क्षेत्रातली नसल्या कारणाने मला ही कोंडी फोडायला फार जड गेलं. मला मी कसं वन ऑन वन जाऊन सांगणार प्रत्येकाला? मला नाही कळायचं की मीडियाला कसं हाताशी घ्यायचं, मला नाही कळायचं विनाकारण पार्ट्यांमध्ये कसं जाय, हे सगळं मला कधीच कळलं नाही. आणि आता जेव्हा मला कळलंय तरी मला ती आवश्यकता वाटत नाही की हे सगळं करून रेकग्निशन मिळण्याची परिस्थिती नाहीये. उभा महाराष्ट्र माझा व्ह्युअर, माझे उभा माझी कमाई काय आहे तुम्हाला सांगते की खूप सारे अभिनय करणारी माणसं, खूप अभिनेत्री खूप फेमस आहेत, मोठे मोठे आहेत, चांगले आहेत, सिनियर्स आहेत आणि मीही त्यांना मानते. पण हे लोक सतत काही ना काही करत राहतात तेव्हा त्यांचं नाव खूप मोठं राहतं, तेव्हा त्यांना जनतेकडून प्रेम मिळतं.
हो.
कुठे ना कुठे गिव्ह अँड टेक आहे.
माझ्यावर माझी महाराष्ट्रातली तमाम जनता एक रुपयाचं गिव्ह अँड टेक नसताना प्रेम करते आणि ही माझी कमाई आहे.
अगदी खरं आहे, अगदी खरं
आणि त्याच माझ्यावर आलेल्या जबाबदारीमुळे मी पुढचं जेही प्रोजेक्ट करेल, माझी जनता किंवा माझे जे फॅन्स आहेत गंगीचे, त्यांनी कधीच म्हणलं नाही पाहिजे की अरे ही काही करायला लागली.
आहे, खरं आहे.
समजतंय, ती जबाबदारी माझ्यावर आहे, त्यामुळे माझ्या जनतेसाठी मी थांबली आहे. सर्वसामान्य माणसाप्रमाणे पोटात घुसून राहिली आहे. पण कायम चित्रपटसृष्टीतल्या काही ग्रुपने मला कायम बाजूला ढकलण्यात आले. अरे तुम्ही काय, तुमचा समाज तर काय राजकीय क्षेत्रात असतो, तुमच्याकडे जमीन असते, तुमच्याकडे शेती असते, इथे तरी आम्हाला काम करू दे, तुमचं काय? मग माझं एकच उत्तर आहे, मग तुम्ही रितेश देशमुखला म्हणू शकता का असं?
बरोबर.
तीन वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या माणसं, रितेशपेक्षा मोठं कोण आहे इथे या क्षेत्रामध्ये?
बरोबर.
इथे कोण आहे? आणि आम्हाला प्रचंड भूषण आहे, कशाला लाज वाटली पाहिजे? तुम्ही त्यांना सांगू शकता का की तुमच्याकडे सगळंच आहे, तुम्ही कशाला चित्रपटसृष्टीत काम करता? हे पहा, शेवटी त्यांचं बॅकग्राऊंड किती मोठं असो, कुठेतरी त्यांचं स्वतःचं वागणं, त्यांचं काम करणं, त्याच्यामुळेच ते पॉप्युलर आहेत ना.
बरोबर.
बॉलिवूडमध्ये फक्त केवळ मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून साठी ते एवढे फेमस आहेत का?
नाही नाही.
ठीक आहे, उपलब्धी सोपी गेली असेल त्यांना बाकीच्यांपेक्षा, परंतु शेवटी त्यांच्या वागण्यामुळे ते लोकप्रिय आहेत, त्यांच्या कामामुळे ते लोकप्रिय आहेत ना, ते त्यांच्यापासून तुम्ही काढून नाही घेऊ शकत.
खरं आहे.
तसंच राजश्री लांडगे जर गंगी माझी चांग भावली नसती, केवळ हिचं बॅकग्राऊंड कुठलं तरी आहे म्हणून मी गाजू शकते का?
हो. नाही.
हे जाम झूट आहे.
खरं
हे ज्याचा त्याचा स्ट्रगल आहे, हे काही नाही. तुम्ही कामावर बोला, कॉम्पिटिशन करायची ना, बाकीचं सगळं सोडा, कामावर बोला.
बरोबर. बरोबर.
कारण कॅमेऱ्याला माहीत नाही राजश्री लांडगे कोणाची मुलगी आहे, कॅमेऱ्याला रितेश देशमुखचं बॅकग्राऊंड नाही कळत, कॅमेऱ्याला फक्त ती व्यक्ती दिसते, तो अभिनय दिसतो आणि ती भूमिका दिसते.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. आता गंगीचा विषय निघालायच तर गंगीचा एखादा डायलॉग होऊन जाऊ देत ना.
गंगीचा डायलॉग, गंगी म्हणते, हा सगळ्यात अवघड आहे डायलॉग, त्यामुळे मी हा बऱ्याच ठिकाणी म्हणते, त्याच्याने माझं ब्रेन पॉवर माझ्या लक्षात येते म्हणून मी तो डायलॉग म्हणत असते. सावळा कुंभार स्वर्गातून जाऊन येतात आणि मग गंगी म्हणते तिथे तुम्हाला तुमचा आईबाप भेटला असते आणि माझा आईबाप भेटला असते आणि कशी आहेत समजते.
हम्म.
तर ते सावळा कुंभार सांगतो का माझे आई वडील पुण्यवान आहेत, ते स्वर्गात आहेत, असं तसं, तुझे आईबाप पाप्याचा पितार हे हे. ती म्हणते तुम्ही जर खरंच स्वर्गात गेले असाल तर मला आशीर्वाद द्या. मग सावळा कुंभार म्हणतो जा मग रस्त्यावर रंडकी राहा. मग ती पायावर असं हे करते आणि तो खूप अवघड डायलॉग होता, पण तो कसा येऊन गेला माहित नाही. ती म्हणते आता मात्र तुमची मात्र कमाल मात्र झाली, मात्र मला मात्र तुम्ही मात्र आशीर्वाद द्या मात्र.
<laughs> खूप पाहिजे असं काही नाहीये.
आणि मी तुम्हाला सांगते, मी लहानपणी काय असेल ते असेल, पण माझ्या आयुष्यात मी जर एखादी ब्रँडेड वस्तू वापरते किंवा मी माझ्या आयुष्यात काय करते तर ते मी स्वतःला स्वतः घेते. हा, तुम्ही कुठल्याही बॅकग्राऊंडमधून जरी आलात ना तरी स्ट्रगल सगळ्यांना समान आहे.
खरंय.
नाहीतर मग तुम्हाला चक्क इंडस्ट्रीतले लोक म्हणतील तुम्ही जर काहीतरी घेऊन बॅगेज जर इथे येताय घरीच थांबा मग तुमच्या, मग तुम्हाला इंडस्ट्री नाही आहे. इथे सर्वांनी समान होऊन यायचं असतं. तुम्ही त्या कलेला सरेंडर्ड पाहिजे, या क्षेत्राला सरेंडर्ड पाहिजे.
अगदी.
मी याची ही, मी त्याचा तो, असं करून इथे जमणार नाही. इथे फक्त टॅलेंट, दोन गोष्टी, एक नशिबाचा भाग आहे, ऐंशी नव्वद टक्के नशिबाचाच भाग आहे.
हं.
त्यातले उरलेले दहा पंधरा टक्के जर तुमच्यात खरंच असेल ना काहीतरी, तर तुमचं ते नशी लक आणि तुमचं हार्डवर्क हे जर करेक्ट सिंक्रोनाइज झालं तरच तुम्हाला इथे संधी आहे. दुसरी गोष्ट, मला आपल्या भागातनं, गावाकडनं, आपल्या जिल्ह्यामधनं किंवा इतर महाराष्ट्रातल्या कुठच्याही जिल्ह्यामधून येणाऱ्या आणि त्यांना पाठवणाऱ्या पेरेंट्सला खूप मला हे सांगावंसं वाटेल की आपल्याला खूप वाटत असतं की आपल्या घरातला एखादा मेंबर, आपला मुलगा किंवा मुलगी किंवा आपला एखादा भाऊ किंवा कोण खूप टॅलेंटेड आहे. आपल्या दृष्टीने ते टॅलेंटेडच असतात, म्हणजे असतं प्रत्येक माणसात काहीतरी, परंतु चित्रपटसृष्टीमधला तो जो कॅमेरा आहे ना, तो किती लोकांना स्वीकारेल ह्याची तुम्ही खात्री नाही देऊ शकत.
हं. हो.
Just because I feel that no, my brother is very talented, so he he is going to be a superstar, असं नाही होत.
अगदी खरं.
तुमच्या कॅमेरानेच तुम्हाला ठरवावं लागतं तुम्ही सुपरस्टार आहात का नाही. एकदा कॅमेराने ॲक्सेप्ट केलं तर दुसरी गोष्ट येते, तुम्हाला पब्लिकने ॲक्सेप्ट करायला पाहिजे.
हां, हे महत्वाचं. <chuckles>
कॅमेराने ॲक्सेप्ट करणं म्हणजे काय, त्या कॅमेरावर तुम्ही तुमचा स्क्रीन प्रेझेन्स, तुमचा दीड मिनिटाचा जरी रोल असेल ना तर तो स्क्रीन प्रेझेन्स अगदी ठळक पाहिजे. तो जर झाला तर that means तुम्हाला ह्या कॅमेराने स्वीकारले. त्याच्यानंतर तुमच्या कॅमेराने तुम्हाला स्वीकारल्यामुळे तुम्ही ठळक दिसणार आहात, तर तुमच्या पब्लिकने तुम्हाला स्वीकारलं पाहिजे. असा तो प्रवास आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी जेव्हा स्ट्रगल करायला येता तेव्हा तुमची खायची, प्यायची, राहायची व्यवस्था, तुमचं सुरक्षा अतिशय महत्त्वाची.
सगळं.
हे दहा दिवसात स्ट्रगल संपणार आहे का दहा वर्षात संपणार आहे कुणाला माहीत नाही. असं होऊ शकतं की एखादी अभिनेत्री माझ्यासारखी एका रात्रीत स्टार झाली, गंगी, पण पुढचे काही वर्ष मला किती त्रास झाला, मला स्वतःचा चित्रपट घेऊन यायला लागला अक्षरशः, बरोबर ना.
बरोबर. हं. हं. हो. हो ना.
पण त्यातनही म्हणजे आम्ही असं बेछूट होतो, कारण ह्या क्षेत्रामध्ये असं आहे की माझा फायदा होईल, मी असं करेन तसं नाही, कम्प्लीट नशिबावर आणि तुमच्या हार्डवर्कवर आहे. हार्डवर्क माझ्यात कमी नव्हतं, पण नशिबाची कमी राहिली ना त्यावेळेस, मला नाही कळलं. आता मी तुम्हाला सांगू शकते की हे करा, हे नका करू.
बरोबर.
त्यावेळेस आम्हाला मला माझा कोणी गुरु नव्हता ना, मला गाईड करणारं कोणी नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे हे जे पाच सात वर्ष खूप गेले ना वाया, ते इतर मुलांचे नाही गेले पाहिजे.
हो.
तुमच्या मुलांना फेल्युअर स्वीकारायला शिकवा. पहिली गोष्ट, तुम्ही जर अपयशी होऊ शकता हे जर तुमच्या मनावर बिंबवता आलं तुम्हाला, तर तुम्हाला यश सहज पचवता येतं.
अगदी खरं.
प्रत्येक जणाला स्टार व्हायचंय असं नसतं. तुम्ही स्वतः आपल्यातच एक स्टार असता. फक्त तुम्हाला कोणीतरी चार लोकांनी स्टार म्हटल्याने तुम्ही स्टार होत नसता.
बरोबर आहे.
तो आत्मविश्वास राहू द्या. सो अति आत्मविश्वास योग्य नाही, तसाच कमी आत्मविश्वास योग्य नाही. तुम्ही कुणाला इतकं महत्त्व देऊ नका किंवा तुम्ही आयुष्यामध्ये कोणाला इतकी परमिशन देऊ नका की एक certain amount of people will say that you are a star, you are the best and then you are best. No, have that faith in yourself first. तुम्हाला स्वतःला वाटलं पाहिजे मी बेस्ट आहे आणि मग त्या बेस्टच्या हिशोबाने वागा पण तसे.
बरोबर आहे.
काही लोकांना काही येत नसतं, काही समजत नसतं, पण उगाचच ओव्हर कॉन्फिडन्स घेऊन फिरतात, तेही योग्य नाही. त्यामुळे विचार करून या, ही गंमत नाही आहे.
नाही, बरोबर.
तुमचं शिक्षण पूर्ण करा एक.
सगळ्यात महत्त्वाचं.
दुसरी गोष्ट, ज्या क्षेत्रात तुम्हाला यायचंय त्या क्षेत्रात निपुण राहा आणि ऑलवेज बी अ लर्नर. खूप मला तर मी गंगी आहे आणि मी खूप मोठे स्टार झाले आणि मला महाराष्ट्रात बघा दहा सिनेमे करून जेवढे यश मिळतं तेवढं मला एकात मिळालंय, मग मी बेस्ट आहे का? तर नाही. आता माझा पुढचा सिनेमा असेल तेव्हा मी माझ्या दिग्दर्शकाला सरेंडर्ड असणार आणि एक विद्यार्थी असणार आहे, बाबा मला भीतीच वाटते.
हो.
तुम्ही आत्ता माझी इंटरव्ह्यू घेत होते ना, तर मला दोन मिनटं असं झालं, ते व्हायला पाहिजे, ती गरज आहे.
होतं. बरोबर.
अति आत्मविश्वासही योग्य नाही, पण परंतु मी सांगते, तुम्हाला वाटतंय तुम्हाला इंडस्ट्रीत यश मिळणार आहे म्हणून इथे येऊ नका. अपयश आणि यश हे समांतर दिसू द्या, स्ट्रगल करायची तयारी ठेवा आणि वाट बघा की तुम्हाला कुठे संधी मिळते. मग एकदा संधी मिळाल्यानंतर तिचं सोनं करायला मागे नका हटू.
हं. बरोबर.
हां, ते जर करण्यात, सस्टेन करण्यात एक वर्ष असो नाही तर दहा वर्ष असो, तुम्हाला जर इथे पाय रोवण्याची जर तुमच्यात हिंमत असेल तर ह्या क्षेत्रात या, अन्यथा नका येऊ.
बरोबर. खूप छान सल्ला दिला तुम्ही मॅडम.